ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी अकरा ते पंधरा. श्री गणेशाय नमः. तरी तर्कू तोची फरशू नीतिभेदू अंकुशू वेदांतू तो महारसू मोदकू मिरवे. गणपतीच्या हातांकडे पाहिले तर प्रामुख्याने आपल्याला फरशू, अंकुश आणि मोदक पाहायला मिळतो. फरशू हे गणपतीचे एक पारंपरिक शस्त्र आहे, तर अंकुश हा गणपतीच्या हातात असतो, जो लोकांना योग्य मार्गावर आणण्याचे प्रतीक आहे. Sant Dnyaneshwar महाराज फरशूला तर्कशास्त्राची उपमा देतात, अंकुशला न्यायशास्त्राची उपमा देतात आणि वेदांतशास्त्र हे गोड व रसाळ मोदकाच्या ठिकाणी शोभतात असे वर्णन करतात. एके हाती दंतु जो स्वभावता खंडितु तो बौद्धमत संकेतु वार्तिकाचा. श्री गणेशाच्या एका हातामध्ये मूळतः खंडित झालेला दात आहे. तो बौद्ध वार्तिकांनी प्रस्थापित केलेले स्वभावतःच खंडित असलेले बौद्ध मत याचे प्रतीक आहे. मग सहजे सत्कार वादू तो पद्मकर वरदू धर्मप्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. पद्म म्हणजे कमळ धारण केलेला कल्याणकारक व वरददायक असा जो हात आहे तो सत्कारवाद म्हणजेच जणू ब्रह्मविषयक वाद आहे. तसेच निर्भयता, संरक्षण, शांती आणि आशीर्वाद देणारा जो अभयहस्त आहे त्यापासून धर्म आणि प्रतिष्ठा यांची स्थापना होते.
देखा विवेकवंतु सुविमळु तोची शुंडादंडु सरळु जेथ परमानंदु केवळु महासुखाचा. ज्ञानेश्वर माऊली गणपतीच्या सोंडेचे वर्णन करताना म्हणतात की पहा, ती गणपतीची निर्मळ आणि सरळ सोंड म्हणजे विवेक बुद्धीच आहे, जिथे निव्वळ परमानंद आणि महासुख वास करते. यात विवेक म्हणजेच बरे वाईट ओळखण्याची शक्ती, शुद्धता आणि परमसुख यांचा संबंध दाखवला आहे, ज्यात गणपतीची सोंड या सर्वांचे प्रतीक आहे. तरी संवादु तोची दशनु जो समता शुभ्रवर्णु देवो उन्मेष सूक्ष्मेक्षणु विघ्नराजू. दशनू म्हणजे दात, उन्मेष म्हणजे ज्ञान, सूक्ष्मेक्षणू म्हणजे बारीक डोळे. गुरु शिष्यातील उत्तम संवाद हा सरळ व शुभ्र गणपतीच्या दातांसारखा आहे, जो समता आणि शुभ्रवर्णाने युक्त आहे. तसेच देवाची सूक्ष्म दृष्टी अर्थात सूक्ष्म ज्ञान देणारी ज्ञानदृष्टी म्हणजे त्या विघ्नराजाचे सूक्ष्म नेत्र होत. आज आपण ज्ञानेश्वरीतील अकरा ते पंधरा या ओव्यांचा अर्थ समजून घेतला. या ओव्या आपल्याला सांगतात की गणपतीच्या पहिल्या दोन्ही बाजूंच्या हातात परशु व अंकुश ही शस्त्रे आहेत व ती तर्क व न्यायशास्त्राचे प्रतीक आहेत. तिसऱ्या हातात वेदांतरूपी मोदक आहे आणि चौथ्या हातात तुटलेला दात हा स्वभावता खंडित असलेल्या बौद्ध मताचे प्रतीक आहे. पाचव्यात पद्म म्हणजेच कमळ आहे, जे सत्कारवाद आणि सहाव्यात अभय असून तेच धर्मप्रतिष्ठा असे म्हटले आहे. गणपतीची सोंड जशी सरळ आणि शक्तिशाली असते, तसेच विवेकबुद्धीने परिपूर्ण मन हेच खरे परमानंद आणि महासुखाचे स्थान आहे. ज्ञानेश्वर माऊली सांगतात की गुरु आणि शिष्यामधील संवाद हा गणपतीच्या दातांसारखा पवित्र, समान दृष्टी देणारा आणि ज्ञानप्राप्तीचा मार्ग आहे, ज्यामुळे सर्व अडथळे दूर होतात.
असा हा विघ्नहर्ता आपल्या जीवनातील सर्व विघ्ने दूर करो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आपल्याला हा प्रवास आवडला असल्यास पुढील ओव्या समजून घेण्यासाठी ज्ञानमोक्ष या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. ज्ञानमोक्ष, ज्ञानातून मोक्षाकडे प्रवास.